लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
लोकसभा निवडणुकीपूर्वी कोल्हे गटाच्या माजी उपनगराध्यक्षांसह काही नगरसेवकांनी काळे गटात प्रवेश केला होता. त्यानंतरही कोल्हे गटाच्या नगरसेविकांचे काळे गटात इन्कमिंग अजूनही सुरूच असून आणखी एका कोल्हे गटाच्या माजी नगरसेविकेने आमदार आशुतोष काळेंच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी आमदार आशुतोष काळे यांनी कोपरगाव शहरात राजकीय भूकंप घडवून कोल्हे गटाला हादरा दिला होता. त्यावेळी माजी उपनगराध्यक्षांसह काही माजी नगरसेवक काळे गटात आले आहेत. नुकताच लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम आटोपला असून आमदार आशुतोष काळे यांनी पुन्हा एकदा कोल्हे गटाचा करेक्ट कार्यक्रम केला आहे. कोल्हे गटाच्या माजी नगरसेविका सौ हर्षदा दिनेश कांबळे यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे कोपरगाव शहरात कोल्हे गटाला गळती लागली असून त्यांना मोठा हादरा बसला आहे. दुसरीकडे मात्र कोपरगाव शहरात काळे गटाची ताकद मोठ्या प्रमाणात वाढली आहे.
ठिकाणी आपल्या पक्षामध्ये स्वागत करणार आहे. त्यांनी ज्या काही अपेक्षा लोकांच्या कामाबद्दल आप व्यक्त केल्या त्या आपल्या प्रोसेसमध्ये आहेच आणि त्या कामांना आपण लवकरात लवकर कसं होईल यासाठी सातत्याने पाठपुरावा करतोय. काही त्रुटी त्याच्या संदर्भात आल्या होत्या, मला खात्री आहे आता ते मार्गी लागतील आणि लक्ष्मीनगर भागातील नागरिकांना त्यांचा हक्काचं उतारा त्या ठिकाणी मिळेल आणि त्या माध्यमातून घरकुल योजना असेल, तुझं अनुदान असेल किंवा बँकेचं कर्ज असेल, या सर्व गोष्टी त्या ठिकाणी मिळतील.